कोणाच फोन आहे बघू इकडं.
आओ, हॅलो, बोला वैभव, काय करतो? हा, जेवण झालं. तुझं? हो का? काय रे, का नाही केलं मग? हम्म, हम्म. बरं थांब, माझा नवरा तुम्ही केला फोन.
सायली.
काय हो?
काय करते?
काय नाही, बसले.
ते बाहेर पाऊस चालू आहे, ते बाहेर कपडे बिपडे काढले की नाही बाहेरचे?
काढलेत ना.
बरं, तिकडेच बघत मी तुला, म्हणलं कुठे गेली कुठे गेली मग. बाहेर सगळे कपडे काढले का?
हा.
तेच म्हणलं, कुणाच फोन येतो?
कंपनी.
कंपनी?
हम्म.
कंपनीच फोन काय एवढा वेळ येत असतो?
ते कंपनी नाही तरी काही काम आहेत बरं.
असं.
जाऊ द्या. काय म्हणता तुम्ही, तुम्हाला चहा बिहा आणू का?
नाही नको, मी लयच भिजलो पावसात, मला दिसेना इकडे तिकडे म्हणून म्हणलं.
हा, काय नाही, सगळे काम झाले, मी येऊन बसले होते.
फोन कोणाचा आहे तुला बघू इकडे.
नाही, कोणाच नाही.
कुणाचा आहे बघू.
अहो, कुठं काय बघा ना, कुठं काय फोन नाही काय नाही.
कंपनीच फोन काय, कंपनी दोन दोन तीन तीन वेळा लावत असते काय फोन?
मग उचलला नाही तर मग समजा नाही का, जाऊ द्या ना, कशाला.
बघू बरं मला, बघू कुणाच फोन आहे.
अहो, कोणाचा फोन नाही ना.
दिसतं बघू दे ना, कोणत्या कंपनीचा आहे, काय नाव आहे त्या कंपनीचं.
आपण मी सांगायला ना कंपनीचा.
तू सांगितलं, पण ती कोणची कंपनी काय आहे मला बघू दे ना. तुलाच कसं काय येतोय, आम्हाला कसं काय येणार? तर मला तर बघू बाबा. हो. एक फोन नाही सकाळपासून, ठीक आहे, कंपनीचाच नाही हो. बघू बरं, तो आता बी चमकून गेला. बघू कोणाच फोन आहे बघू इकडं.
अहो.
असा नंबर असतो काय कंपनीचा? पण आपल्या सिम कार्ड सारखा नंबर आता असा कंपनीचा.
अहो, काय करतात? अहो, कशाला येतो आणा इकडं.
थांब, बघू दे कंपनी मला कोण, बघू दे ना मला कंपनी कोणची काय सिरियल कंपनीची, अशी कस काय सिरियल?
अहो, पण मी सांगते ना तुम्हाला कंपनीचा फोन. अहो, ऐक.
हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलतोय?
तुम्ही कोण आहेत?
मग तुम्ही कोण बोलताय सांगा हो.
अहो, मी सांगितलं तुम्हाला कंपनी आहे.
मी माणूस बोलतोय.
माणूस?
हम्म.
कोणता माणूस?
आहे कोणता माणूस, काय करायचं तुम्हाला? तुम्ही कोण आहेत?
नाही, तुमचे बराच वेळा झाले ह्या नंबरवर तुमचे फोन आले चार पाच.
हम्म.
कोण बोलताय तुम्ही?
माणूस बोलतोय.
मग माणसाला काय नाव गाव काय असेल का नाही?
सायली कुठे आहे? सायलीला फोन करत होतो. हे सायलीचाच नंबर होता ना.
आणि तुम्ही कोण बोलताय?
मी वय मी तिचा कॉलेजचा फ्रेंड आहे.
हा. कॉलेजचा फ्रेंड आहे?
हो.
आणि तुम्ही तिला कसं काय फोन करताय तुम्ही?
आता आमची ओळख आहे.
ओळख आहे?
करतो मी तिला कॉल मग.
हा, ओळख आहे, पण तुमची ती लग्नाच्या आधीची ओळख असेल, आता लग्न झालंय तिचं.
पण मग लग्न झालं की ओळख विसरून जायचं का?
विसरून नाही, पण तुम्ही असं आता लग्न झाल्यानंतर एखाद्याच्या संसारात अशी ढवळाढवळ नाही केली पाहिजे.
डवळ डवळ फक्त आम्ही बोलतो फोनवर. आता आम्ही पहिले बी बोलायचो, आता थोडंफार बोलतो.
मग मग मी इथं आल्यानंतर, मी आता इथं बसल्यानंतर तिने 4-5 दिवस मग मोबाईल कमून लपवला.
आता मला काय माहिती का म्हणलं पोती.
लपवला तिने आता 4-5 दिवस. मला म्हणते कंपनीच फोन आहे, कंपनीच फोन.
आता ती तुम्हाला खोटं बोलली, मग ह्याचा अर्थ मी खोटं आहे असं थोडंच आहे.
अहो पण तुम्ही तसा फोन नाही ना केला पाहिजे.
अहो पण ते मी फोन केला म्हणजे ह्या चुकीचं काय मला हेच समजत नाही.
अहो चुकीचं नाही पण
बरं तुमचं लग्न झालेलं किती दिवस झालं?
अहो ते बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही ना तुम्ही असा फोन नाही केला पाहिजे.
ऐका ना.
आणि आता मी इथं घरी आलो तर फोन लपवला.
नाही, तुमचं तुमचं लग्न झालं किती दिवस झालं?
आपलं लग्न झालं किती दिवस झाले का?
तुम्हाला माहित नाही का?
तुला माहिती नाही विचार. बरं, थांब एक मिनिट. हा झाले 5-6 महिने झाले आता.
5-6 महिने झालं. मग आम्ही लहानपणीपासून सोबत येत.
हा.
हम्म?
हम्म.
आणि आम्हाला जर असंच आमचं एकमेकांवर प्रेम असतं, लग्न असलं, आम्हाला नसतं का करता आलं लग्न?
हा, मग तिने मी आल्यावर फोन कमून लपवला मग?
तिच्याकडे द्या बरं.
हे धर बोल बरं, धर ना बोल तर.
हॅलो, फोन का म्हणलं तुला तो?
हा बोल.
अगं बाई, माझं तुझ्याकडे महत्वाचं काम होतं म्हणून मी तुला फोन करत होतो.
हा मला पण माहिती आहे ना मग.
पहिल्यांदा तू बोलली, नवरा आला म्हणून कटवला.
हा हा.
अरे त्यांच्या समोर बोल ना तू. ह्याच्यामुळे काय होतं, गैरसमज तयार होतात ना माणसाचे.
अरे मला वाटलं त्यांना नाही,
त्यांना काय नाही
मला वाटलं ते रागवतील मला म्हणून.
रागवायला, पण काय असं तुझं माझं काय आहे काय नाही.
नाही काहीच नाही.
हम्म? तुला तुला ते कॉलेजचा हे विषय होता, कॉलेजच्या विषयाबद्दल बोला. तुझी PG झालेली आहे ना, तर तिथे लेक्चरशिपच्या जागा आहे त्याबद्दल बोलायचं होतं म्हणून एकटं एवढ्या दिवसातून मी कॉल केला.
हा हा.
साधारणतः तुम्हाला जनरल जनरल बोलली पहिल्यांदा, आहे का नाही?
हम्म हम्म.
आणि ते उद्या आज त्याची फायनल डेट आहे. ते आजची आज उद्या सकाळपर्यंत समजा ते जॉईनिंग करणार आहेत ते.
हा. हम्म हम्म.
मग ते आज फॉर्म भरायचा आहे म्हणून मी तुला सारखा सारखा फोन करतोय. हम्म?
हा मग मी ही गोष्ट मी त्यांना पण सांगणार होते, पण ते अचानक आले, मग मला वाटलं की ते मला रागवतील ना.
हे चुकीचं आहे तुझं, कारण ह्यानी काय होतं, गैरसमज तयार होते माणसामध्ये. हम्म?
हम्म.
दे त्यांच्याकडे.
घ्या.
हॅलो.
काय नाही, ते कॉलेजवर शिकायला तिला हे करायचं होतं, पाठवायचं होतं.
हा हा.
आणि तुमची परमिशन असेल तर तिला पाठवू. आता मला माहित नाही, तुम्ही पहिल्यांदा मी विचारलं तुम्हाला कोण बोलतात काय.
हा हा.
तो झाला थोडासा भाग, पण तसं काय आमचा विषय नाही, काय नाही.
हा.
आणि ती फोन लपवल्यामुळे तुम्हाला ते वेगळंच काहीतरी वाटलं, बाकी काय नाही.
नाही, मला मला जरी आल्यावर जरी सांगितलं असतं ना असे नाही असा विषय आहे.
तसं काय नाही, तिचे मम्मी पप्पा ते सगळे मला ओळखीत येतं.
हा हा.
आणि तुमची माझी बी समोरासमोर भेट झाली ती, पण आपण काय बोललेलो नाही जास्त. वाटलं तर आपण प्रत्यक्ष भेटू शकतो.
बर
तिच्या मम्मी आणि पप्पाला पण तुम्ही विचारू शकतात.
बर बर ठीक आहे, ठीक आहे, चालतं.
हम्म. आणि तिचा मी एकदम क्लोज जवळचे आम्ही फ्रेंड होतो, आहेत आणि असणार, त्याबद्दल काही नाही.
हम्म.
ठीक आहे.
तसं काय तुम्ही समजू नका.
हो हो.
चालतंय, ठेवू का? हो.
धर.
कळलं का?
मग कळलं का? मला तो आधीच सांगायचं सायली की बाबा तो माझा कॉलेजचा मित्र आहे म्हणून लहानपणापासून आपण मित्र आहे.
सांगणार होते मी पण.
मी तुला आल्यानंतर विचारतोय कोणाचा फोन आहे, कोणाचा फोन आहे, तू मला न सांगितल्यामुळं किती गैरसमज निर्माण झाला.
मला वाटलं तुम्ही चिडताना परत म्हणता कोणच्या पोराला बोलती, काय बोलती, कशाला बोलती.
तुम्हाला जर सांगितलं असतं तर मी असं म्हणजे तुझ्यावर असं हेच घेतलं नसतं ना, संशयच घेतला नसतं ना. तर जाऊ दे आता, तर ते तुझा मित्र आहे, मला तर माहीत झालं ना आता.
तुम्हालाच नाही, सगळ्यांना माहितीये.
ठीक आहे, मला माहीत नव्हतं. मला जर आधी तू सांगितलं असतं तर मग हे केलं असतं. पण चल, आता पाऊस कमी झालाय, येतो जरा चक्कर मारू हा.
हम्म.